नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण छान अशी भाजी बनवणार आहोत. प्रत्येक भागामध्ये वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली जाते ही भाजी. तर चला, आमच्याकडे अशी पद्धतीने बनवली जाते, करून बघा एकदा, छान लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. डाळ भात बनवला तर तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. तर आपल्याला कढई ठेवून घेतलेली आहे, कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल मस्त असं गरम होऊन द्यायचं कडकडीत. मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण मस्त असा ठेचून घ्यायचा. लसूण आपण जेव्हा ठेचून टाकतो ना, छान असा फ्लेवर येतो भाजीमध्ये. तर मी लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण टाकल्यानंतर मी इथे टाकलेला आहे कांदा आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. 2 मोठे कांदे घेतले, कांदा छानसा बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण आपल्याला थोडासा ब्राऊन होऊन द्यायचा आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो. मेथीची भाजी मी स्वच्छ 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचं आहे, बिलकुल पाणी नाही ठेवायचं मेथीच्या भाजीमध्ये. आणि भाजी कोणत्याही पालेभाज्या असेल ना मैत्रिणी, तर धुतल्यानंतर चिरायच्या आपल्याला. कोणी कोणी चिरून धुतात पालेभाज्या, तसं नाही करायचं. अगोदर धुवून घ्यायचं, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, नंतर आपल्याला पालेभाज्या चिरून घ्यायच्या आहेत. तर बघा किती मस्त अशी सुकी भाजी आहे. कांदा छानसा परतून झालेला आहे. थोडासा कांदा ब्राऊन करायचा. आता इथे भाजी मी धुवून घेतलेली, छान सुकी करून घेतलेली आहे आणि विळतीवर मस्त अशी बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी. कोणी कोणी मेथीची भाजी चिरत नाही, पण चिरून एकदा करून बघा, टेस्ट पण वेगळी लागते आणि खायला छान लागते. भाजी छान चिरून घेतलेली आहे. आता भाजी टाकून घेतली फोडणीवरती. आता आपल्याला फोडणीमध्ये भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता साईडला मी शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. शेंगदाणा मस्त असे कमी गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि मिक्सरला आपल्याला शेंगदाणे फिरून घ्यायचे. एक थोडेसे जाडसर ठेवायचे, खूप बारीक कूट नाही करायचा किंवा खूप मोठा नाही ठेवायचा, मीडियम कूट करायचा शेंगदाण्याचा. तर भाजी आपली फोडणीमध्ये परतून झालेली आहे. इथे बघा मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटाने छान भाजी टेस्टला लागते. कोणी कोणी ओलं खोबरं किसून टाकतं, पण नक्की एकदा तुम्ही शेंगदाण्याचा कुटाचा वापर करून बघा, खूप छान चवीला लागते भाजी. तुम्ही ही भाजी गरम गरम ज्वारी, बाजरी किंवा चपातीबरोबर, भाकरीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला भाकरी आवडत नसेल तर गरम गरम चपातीसोबत ही भाजी नक्कीच खायला, म्हणजे एकदा तुम्ही ट्राय करून बघा खायला, तर खूप अप्रतिम लागते चवीला. आणि भाजी करताना नेहमी भाजीचा कलर हा जसाचा तसा हिरवागार मैत्रिणी राहायला पाहिजे, तर ती भाजी खायला आणि दिसायला पण छान दिसते. कोणी कोणी पालेभाज्या करताना त्याचा पूर्ण कलर काळपट होतो, तर तसं नाही करायचं. त्याच्यासाठी नक्की माझ्या पद्धतीने भाजी करून बघा, शेवटपर्यंत बघा तुम्ही, बिलकुल भाजी काळपट नाही झालेली, एकदम कोवळी भाजी होती, त्याच्यामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आपण मीठ टाकतो, कांद्याने वगैरे थोडंसं सुटतो.
पाणी सुटतं तर फुल गॅस ठेवायचा आहे आपल्याला. पाणी पूर्ण सुकलं पाहिजे आणि बिलकुल भाजीचा कलर बदलला नाही पाहिजे मैत्रिणी. छान लागते, नक्की करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला मेथीची भाजीची कशी वाटली नक्कीच मैत्रिणी कॉमेंट करायला विसरू नका आणि करून बघा. आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते, तर आमच्याकडे पातळ पण भाजी बनवली जाते. तीही बघा कशी मस्त अशी सुकी झाली. कलर बघा तसाचा तसा आहे मैत्रिणी, बघा बघू शकता तुम्ही. आणि आपण जो लसूण वापरले ना त्या लसणाच्या फ्लेवरने एकदम मस्त लागते मेथीची भाजी. आणि भाजी बनवताना, कोणतीही पालेभाजी बनवताना कधीच झाकण नाही ठेवायचं. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब मैत्रिणींनो. बाय.